Hello, good morning everyone. तर आज आहे खंडेनवमी आणि लवकर पटपट सर्व पूजा वगैरे आवरायचं आहे आणि आज पुरणपोळीचा बेत आहे, म्हणजे नैवेद्यासाठी. तर लवकर आवरायचं आहे. आकाशचं ऑफिस पण आहे आणि आकाशचं आज ट्रॅडिशनल डे आहे ऑफिसमध्ये त्यांना, त्यामुळे त्याला पण लवकर जायचं आहे आवरून. ट्रॅडिशनल डे आहे त्यामुळे म्हटलं आज लवकर उठावं आणि थोडंसं पटपट 8 वाजेपर्यंत तरी ॲटलिस्ट जेवणाचं आणि बाकीचं सगळं आवरून घ्यावं. ज्यावेळेस सणवार असतो त्यावेळेस शार्वीला नेमकं लवकर उठून बसायचं असतं. 5:30 वाजल्यात, पटपट आवरायचं म्हटलं तर शार्वी मॅडम आमच्या उठल्या.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
डाळ मी एक साईडला लावलेली आहे आणि एक साईडला चहा ठेवलेला आहे. आता तोपर्यंत बाकीची कामं आवरून घेते.
नमस्कार करा पिल्लू. आज आमच्या साहेबांचा ट्रॅडिशनल डे आहे. तर असं काहीसं आमचे साहेब रेडी झालेत. साहेब इकडे बघा. <laughs> मग काय भेटणार आहे आज? हा, काय काय आहे? गरबा बिरबा काय? आणि हा मिठाई विठाई भेटणार आहे की नाही?
नाही, पेढा भेटणार आहे.
काय हो, कसली कंपनी तुमची? हा, काय देत नाही?
पगार देते.
हा,
पगार देते.
मग काय दसऱ्याला बायकोला काय किती तोळे सोना? उद्या काय गिफ्ट बिफ्ट काय?
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
येताना आणतो ना.
हा, 50 तोळा.
येताना भेटतो की.
1 किलो देतो की.
हा.
1 किलो देतो.
बर, ते सोनं नको आम्हाला, ओरिजिनल सोनं द्या.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
नाही, आजचं होतेच सोनं तेच देणार.
हा.
दसऱ्याला जे सोनं चालतं तेच देणार.
You very chalak, bro. Ah, more chalak. Chalak, bro, chalak.
आता रात्रीचे 10:45 वाजलेत आणि उद्याचं दसऱ्याचं तर हार बनवतोय आम्ही दोघे. म्हटलं उद्याची तयारी करून ठेवूयात, म्हणून आता हार बनवतोय. मग काय काय झालं गरब्याला?
छान मस्त मी डान्स केला.
ते काय ढोल ताशा तिथं आलं?
ढोल ताशा नव्हतं, डीजेच होता. गरबा खेळला, डान्स केला.
आला काय गरबा तुम्हाला?
हा मग. आपल्याला काय येत नाही असं.
हसला सगळी गरबा खेळायचा.
दोन्ही पण.
हं?
पहिला गरबा, नंतर डान्स.
पोरी द्यायने.
पोरींसोबतच डान्स केला.
ये फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
भारी झाला की तुझा.
चौकटीसाठी.
हा.
चौकटीसाठी.
दिसायला बी चांगला.
मी केलं.
माझा दाखव जराच कसा आहे. माझा फर्स्ट टाइम.
ये क्या है?
गप्प, तू फुलं चांगली चांगली वेचून घेतलायस.
ते पण द्यायचं.
खेळ काय, तू ना फुलं चांगली चांगली वेचून घेतलायस, त्यामुळे तुझा चांगला झालाय.
ते पण द्यायचं.
माझे एक बारीक फुटे, तुला बघ एकसारखी फुलं घेतलायस पण तुझा चांगला झालाय. नाही तर माझा अटेंड पण काही वाईट नाही आहे.
नेक्स्ट टाइम करतो घेऊन.
तिथं बघ की तिथं लई खाली गॅप पडायला लागला. आता आमच्या पिल्ल्याच्या सायकलला कोण करणार? पिल्ल्या.
मीच करतो. तुला नको.
पिल्ल्याला लावत्या का आम्हाला?
पिल्ल्यांचा मोबाईल बघा.
ओ मोबाईल, पिल्ल्या मोबाईल घेताय? ए हे काय?
बोलना भी हूँ क्या कर रही बोल.
झोपायचं काय आहे की नाही तुला? 11:15 वाजल्यात.
नहीं.
शालू जावा, हार लावा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. तुम्हाला हे घे. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
इधर मोबाईल मोबाईल. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
आणि पप्पा कडून
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
हे देवीची पालखी सोसायटीमध्ये, तर आम्ही चाललोय तर पालखीला आणि असा काहीसा आम्ही लुक केलेला आहे. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.